हम सब एक है। कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा। साठे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साठे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा। महाराष्ट्र.
एस टी कर्मचारी हा वंचित आणि अन्यायग्रस्त कर्मचारी आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी मीडिया तुमची आम्हाला पगार मिळाला हे सुद्धा दाखवते टी व्हीवर. त्यामुळे आमची परिस्थिती किती खराब असेल की पगार टी व्हीवर दाखवल्या जाते, यातच आता सर्व काही आलं. आत्ताच एस टी कर्मचाऱ्यांचा पगार वाढला, तेही अनेक आंदोलने करता करता. कृती समितीची मिटिंग झाली ऑक्टोबर महिन्यामध्ये. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांनी शब्द दिला त्या मिटिंगमध्ये की आमचं दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसची जी थकबाकी होती पगारवाढीची ती देतो म्हणून. आमची मागणी सर्व युनियनची एक मुस्त द्या अशी होती, परंतु शासनानं आपलं रडगाणं सांगितलं की आमच्याजवळ पैसे नाही. तेव्हा ते जे होते त्यांनी अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये दिले, कबूल केलं. त्याकरिता प्रत्येक महिन्यामध्ये सरासरी साठ कोटी रुपये लागत होते. साठ कोटी रुपये शासन देणार होती, तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पैसे देणं सुरू झाले. नोव्हेंबरचे पैसे आणि डिसेंबरमध्ये दोन हप्ते दिले. त्यानंतर जानेवारीचा हप्ता जानेवारी पेड इन फेब्रुवारीचा प्रशासनाने दिला नाही. याचं कारण हे की शासनाने दिलेला शब्द पाळला नाही. जे दर महिन्यात साठ कोटी द्यायचे होते ते नोव्हेंबर महिन्यातही दिले नाही, डिसेंबर महिन्यातही दिले नाही आणि जानेवारी ते दोन महिन्याचे पैसे प्रशासनाने एस टीने आपल्या तिजोरीतून दिले. एस टी म्हणते तिसरा हप्ता द्यायला पाहिजे, आमच्यापाशी पैसे नसल्यामुळे हे आम्ही दिले नाही. तेव्हा शासन आम्हाला शासनाचंही घेणं नाही, प्रशासनाचंही घेणं नाही, आमच्या हक्काचे मेहनतीचे पैसे आहे ते आम्हाला मिळाले पाहिजे, हीच एक आमची मागणी आहे. जर हे पैसे आमचे तात्काळ जर मिळाले नाही तर एस टी कामगार संघटना, त्याच्या सहकारी संघटना आणि राप सेवानिवृत्त संघटना, कारण की त्यांचेही पैसे दोन हजार वीसचे सेवानिवृत्त होऊन गेले एस टीचा कर्मचारी, तेही दुर्लक्षित आहे, ते सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभाग होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन होऊन एस टी कर्मचारी रस्त्यावर उतरेल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
दादा, किती किती संख्या आहे एकंदरीत पूर्ण कामगार?
महाराष्ट्रामध्ये टोटल संख्या शहाऐंशी हजार आहे, नागपूरमध्ये जवळपास अडीच ते अडीच अडीच हजाराची संख्या आहे आमची.
असं का बरं होत आहे की वारंवार जी आहे एस टी कर्मचारी पगारासाठी अ, जे त्यांना अ, सरकारकडे मागणीच करावं लागत आहे? स्वतः जेव्हा कमाई करते एस टी महामंडळ, तर ही परिस्थिती का बरं आहे?
बरोबर आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की एस टी कर्मचाऱ्याचा पगार होते, उद्या एस टी कर्मचाऱ्याचा पगार होणार आहे हे आपले मीडिया टी व्हीवर दाखवते. जर महिनाभर केलेल्या कामाचा मोबदला हे टी व्हीवर जर दाखवत असेल तर याच्यापेक्षा दुर्लक्षित कर्मचारी पूर्ण जगामध्ये नाही आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
एस टी कर्मचारी तसाही एस टी ही कधीही फायद्यात येते. एस टी कर्मचारी जीवाचं रान करून काम करते, उन्हात, तानात, पावसात, हिवाळ्यात, थंडीत, एवढ्या याच्यामध्ये तो काम करते. परंतु शासनाचं ह्या कर्मचाऱ्याकडे दुर्लक्ष आहे. एस टी फायद्यात येणार नाही. तुम्हाला एस टी फायद्यात कशी काय येणार? कर्मचारी आपलं काम करतो. एस टी ही सेवा आहे आणि कधीच कोणती सेवा फायद्यात येत नाही. एस टी लहान मुलांना सेवा देते, एस टी वृद्धांना सेवा देते, एस टी महिलांना सेवा देते. चार जरी शाळेचे पोरं शिकणारे असेल तर त्याला सोडायला रात्री एस टी तिथे विना मोबदला तिथं जाते. त्यामुळे एस टी फायद्यात येणार नाही हे शासनाने लक्षात ठेवावं. आणि जर आता जर हे जास्त जर दुर्लक्ष झालं तर एस टी कर्मचारी हा आता रस्त्यावर उतरेल.
पण एस टी तोट्यात जाऊ नये, फायद्यात राहावी यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय योजना सरकारने आखावी?
मी तुम्हाला पहिले सांगितलं की एस टी ही कधीही फायद्यात जाणं, काही गोष्टी स्पष्ट बोलणं कबूल करायचं. एस टी ही सेवा आहे आणि सेवा कधीच फायद्यात राहू शकत नाही. ही नो नफा नो तोटा ह्या ह्या याच्यावर ती राहू शकते, परंतु फायद्यात एस टी आता सध्याच्या परी, पहिले एकेकाळी काही दिवस राहिली फायद्यात, परंतु आता ते शक्य नाही. कारण की प्रायव्हेट बसेस आता त्यांचाही पोट आहे, आम्ही त्याला म्हणणार नाही त्यांचे.
तुम्ही म्हणताय फायद्यात राहत नाही, मग सरकार एवढ्या घोषणा कशासाठी करते एस टी मध्ये?
मला हे सांगा, एस टी कर्मचारी जीवाचं रान करतो, मला त्या राजकारणात पडायचं नाही आहे. जे काहीही करत नाही त्यांना शासन पंधराशे रुपये देऊन राहिली ना, मी त्यांना देऊ नका म्हणत नाही, परंतु जो जीवाचं रान करून राहिला त्याला न देणं आणि जे काहीच करत नाही ते फक्त राजकारणासाठी तिथे देणं, याचंच हे सर्व काही आलेलं आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडनं असं म्हणा की सपोज ही तोट्यात जर गेली तर शासन एस टी महामंडळ कधीही बरखास्त करू शकतं किंवा बंद पाडू शकतं. तर तुम्हाला काय वाटतं की हे बंद व्हायला पाहिजे का? गरिबांची जी हक्काची जी ही बस आहे ही बंद झाली पाहिजे का?
याच्यामध्ये दोन भाग आहे. आमचे कर्मचारी म्हणणार नाही की आमची सी हे एस टी बंद व्हावं, आम्ही कोणाही कोणताच कर्मचारी म्हणणार नाही की माझी रोजीरोटी बंद व्हावं. आणि ही एक सेवा आहे, ही शासनाद्वारे लोकांना मिळायलाच पाहिजे. शेवटी हा शासनाचा अंगीकृत व्यवसाय आहे, मी अंगीकृत व्यवसाय म्हणून राहिलेलो, तर शासनाने त्याप्रमाणे नियोजन करावं. त्यात कर्मचाऱ्याचा त्यात प्रश्न येतोय कुठं? कर्मचारी तर आपलं काम करते ना. त्या कर्मचाऱ्याची सकाळी पाच वाजता ड्युटी लागते, तो सकाळी पाच वाजता हजर होतो ना, तो आपलं कंडक्टर काम करते, ड्रायव्हर काम करते, मेकॅनिक काम करते, बाबू काम करते, जे दिलं ते. त्याच्यामुळे कर्मचारी याच्यामध्ये सगळ्यात जास्त वरिष्ठ पातळीवरचं नियोजन जे आहे ते फार वाईट आहे. आणि बोलायला बरंच काही आहे, परंतु तो मंच आज इथे बोलण्याचा नाही आहे, नाही तर त्या विषयावर आम्ही बोलू शकतो की हा तोट्यात काय आहे.
बरं सर, हे मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय?
जर ह्या मागण्या तात्काळ आमच्या मंजूर नाही झाल्या तर मी मगाशी सांगितलं की एस टी कामगार संघटना, त्याच्या सहकारी संघटना आणि सेवानिवृत्त संघटना सुद्धा सोबत राहून सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरेल, एवढं तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या, महाराष्ट्र कामगार संघटनेच्या कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. साहब आगे बढ़ो.